नमस्कार मित्रांनो, आपण आज आलोय वाघेरी या ठिकाणी आणि या वाघेरीच्या बादलची मुलाखत घेण्यासाठी आलोय आणि त्याचे वाघेरीच्या बैल माल वाघेरीच्या बैलाचे मालक इम्रान पटेल यांची मुलाखत घेतोय. बघूया त्याचा इतिहास कसा आहे, कुठून घेतलेला हा बैल, जरा माहिती घेऊया त्यांच्या मालकांशी. सांगा.
नमस्कार.
हां नमस्कार.
तर बैल हा आपण वाघेरी गावातनंच घेतला.
हां बर
हां, आणि इथून म्हणजे कदीर पटेल म्हणून आमच्या इथले आहेत गावातले, त्यांच्यापासूनच आपण गावातनं बैल घेतला.
बर बर. साधारणपणे किती वर्ष झालं?
बैल घेऊन आत्ता डिसेंबरमध्ये बरोबर पाच वर्ष होतील.
होय का?
हां, आणि दीड ते पावणे दोन वर्ष अगोदर ते त्यांनी सांभाळला.
बर.
म्हणजे ह्या डिसेंबरमध्ये आपल्याला बरोबर सात वर्ष बैलाला होतील आपल्या पूर्ण.
ओके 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 ओके.
हां,
नक्कीच आपण बघितलं तुम्ही पाच वर्ष वाघेरीच्या बादलला होतील आणि नक्कीच सांगा सात वर्ष सॉरी.
सात वर्ष सात वर्ष.
नक्कीच बादल त्यांचं नाव संबंध महाराष्ट्रात या बादलनं केलेलं आहे आणि करतोय. आणखी नक्कीच सांगा बादलविषयी असं कुठलं मैदान आहे की तुमचं अजूनही ते लक्षामध्येच आहे की ते वा आपल्या बादलनं ते नाव संबंध महाराष्ट्रात केलेलंच आहे.
फक्त एवढीच अपेक्षा आहे आपल्याला की नाही पुसेगावची तेवढी अपेक्षा आपली राहिल्या, नाहीतर असं कुठलं तालुका नाही, तर कुठला जिल्हा नाही, पुणा म्हणा नाही तर माळशिरस म्हणा, कुठल्या भागात गेला तर त्याला लाल केला का बा लाल बादल म्हणून ओळखला जातो.
हम्म. बर हां बर हां
वय लाल बैल केला की हा हां बैल हा वाघेरीचा बादल आहे, कुणाला सांगायची गरज सुद्धा पडत नाही ना.
होय का? म्हणजे त्याची खासियतच आहे. हां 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 हां. आणखीन तुम्ही बघितलं ज्यावेळेस आपली मुंबईमध्ये एक मोठी शर्यत होती, बकासुर आणि वाघेरीचा बादल विरुद्ध मथुरची शर्यत होती, तेव्हापासून सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे बादल काय चीज आहे, कसा पब्लिकनं पळवता, त्याच्याविषयी काय सांगाल त्या शर्यतीविषयी?
चांगली चार बैल चांगली पळवली, ते हार जीत कमी जास्त तर होतीच, बरोबर आहे का?
हो हो होतेच, हां होतेच,
का तर बिनजोड म्हटल्यावर एक जोडी मार खाणार, एक जोडी लागणार.
हां हां
त्यावेळी मथुरची आणि त्याची गाडी ती लागली होती गाडी रिसर,
ओके. म्हणजे त्यावेळेस बैलाच्या थोडंसं पायाला लागलेलं का थोडंसं?
ते चुक चुकबुलमध्ये लागलं होतं, त्यामुळं मार खाल्ली गाडी आपली.
बर बर बर.
हां,
आणि सगळ्यांचा तुम्हाला माहितीच आहे, सगळ्या महाराष्ट्राची लाडकी जोडी ए वन जोडी बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि बादल या जोडीनं एक इतिहास केलाय. सलग मैदानामध्ये प्रत्येक कुठलंही मैदान असू दे त्या मैदानात इतिहास केलाय. नक्की त्या जोडीबद्दल काय सांगाल तुम्ही थोडंसं, वाघेरीचा बादल आणि बुलढाणाचा बब्याबद्दल?
गाडी ती कधीच कुठे अजून मार खाल्लेली नाही गाडी ती.
हां
आत्ता तुम्हाला लगेच म्हणजे लवकरच तुम्हाला पुसेगावच्या अगोदर पळलेली गाडी ही दिसेल.
बर.
हो, ही पुन्हा एकदा गाडी पळणार आहे आणि ती लवकरच दिसेल तुम्हाला पळलेली गाडी.
हम्म, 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 हम्म. आणि नक्कीच आपला बादल कोणत्या खांदी पळतो वगैरे?
बादलचं पहिला सव्वाचा खांदा उजवा आहे, पण त्यावेळी कशी होती, जेव्हा बादल पळायचा नाही त्यावेळी डावीची बैल कमी होती तेव्हा, त्यावेळी हा दोन्ही खांदी पब्लिकनं पळत होता.
बर हां बर हां
जेव्हा आमची घरची गाडी पळत होती हा दोन्ही खांदी पब्लिकनं पळत होता.
बर बर हां
पण नंतर ज्यावेळी डावीची बैल तेव्हा म्हणजे दोन वर्षाच्या अगोदर कमी होती.
बर.
हां, एक अंधा पैलवानचा रुद्रा म्हणा किंवा वाघेरीचा बादल म्हणा, असे एक ठराविक मांगड्याचा त्या सुंदर एक ठराविकच इंगा डावीची बैलं होती.
बर बर हां बर बर बर
त्यावेळी उजवीची जास्त बैलं होती. त्यावेळी आम आम्ही म्हणजे त्यावेळी जास्त याला इंगाई डावीनंच आणला.
होय.
हां,
ठीक आहे ठीक आहे. आणखीन काय सांगाल?
पण जेव्हा जेव्हा इंगाई आपल्याला वाटलं की हा बैल आपल्याला बाहेर दोन्ही खांदी पळवायचा, त्यावेळी आम्ही दोन्ही खांदी बैल पळविला आहे.
पळतोच.
हो, आणि पळवतोच त्याला दोन्ही खांदी.
हम्म, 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 हम्म. नक्कीच बघितलं तुम्ही बादलनं त्यांचा एक त्यांचं नाव संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलेलं आहे नक्कीच. आणि बघितलं आता ते श्रीनाथ केसरीचं आत्ता मैदान झालं, त्या मैदानात अ, सगळ्यांना दिसलेला आपला वाघेरीकरांचा बादल, त्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही त्या मैदानाविषयी?
त्या मैदानात आम्ही आमची घरचीच गाडी म्हणजे इंगाई चुलत्याचं वासरू आहे बाजी म्हणून, चांगलं पळते गाडी वासरू, म्हणून आम्ही म्हणलं त्याला काही नियोजन करू नको, आपली गाडी पळवायची तिथं.
बर. हम्म. बर.
मग गाडी बी इंगा गटाला इंगा चांगली सुट्टी झाली. तुम्ही इंगा आत्ता टाका तुमच्या इथं पोस्ट करा व्हिडिओ.
बर.
हां, तरी इंगा आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा वासरावर किंवा इंगा जादा करून इंगा बैलावर पळाय, एक तीन ते चारच बैल आहेत म्हणजे बुलढाणा बाब्यासारखी, तर गाडी बांधलेली नाही.
बर. बर. हां हां हां.
नाहीतर इंगा आत्ता ज्याच्याबरोबर एवढी जेवढी बैल पळली ती नावं तुम्हाला म्हणलं स्वामी म्हणा, कॉकटेल म्हणा, जेवढी आहे ती सगळ्यांबरोबर हा बैल गाडी बांधून पळलाय.
बर. बर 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 बर.
असा की नाही की मोकळा यांच्याबरोबर पळलाय, आणि असा नाही की याने एवढे गुलाल घेऊन दिले प्रत्येकाला की आणि एवढी वासरं ह्याच्यावर सोबत चर्चेला आलीत.
हम्म, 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 हम्म. हां. बर.
हां, हिशोबाच्या बाहेर, आणि ती उजेडत आहेत आत्ता वासरं सगळी.
हिशोबाच्या बाहेर.
हो,
बरोबर आहे. म्हणजेच बघा बा वाघेरीच्या बादलने खूप सारी वासरे जे आहेत ते उजेडात आणलेत आणि नक्कीच अ, तुम्ही बघितलं त्याची कामगिरी सातत्यपूर्ण होते आणि चांगली होते. आणि नक्कीच आता इथून पुढे आता पुसेगावचं मोठं मैदान होते, त्या मैदानाबद्दल काय सांगाल?
त्या मैदानासाठीच आहे बैल गॅपनं आत्ता बैल पहिल्या थिरीवर पळायला लागला या, म्हणून बैल थांबवून थोडा व्यायाम देऊन अवताला हाणून पवनी देऊन नंतर आहे पुसेगावपर्यंत तयारी चांगली करायची म्हणून बैल थांबून पळायला लागलो.
हां. हम्म. हां, थांबून पळणार आहे.
हो
नक्कीच बघा. आणि आता एक वडकीचं एक मैदान होते, त्या मैदानाबद्दल थोडं थोडं सांगा. ब- वाघेरीचा बादल पळणार का त्या मैदानात?
हो, अवश्य पळणार.
बरं बरं. आणखी हां.
वडकीचं असं कुठलं मैदान झालं नाही तर वडकीच्या पहिल्या मैदानापासूनच हा बादल चर्चेत आला आहे.
हो, सगळ्यांना माहित आहे.
सगळ्यात म्हणजे शंभूची कळंबीकरांचा जो सुमित बाडे, अमित बाडे यांचा शंभू आहे, ते शंभू तेव्हा आदत होता आणि आदत वासराला घेऊन आपण ओपनच्या मैदानाला गेलो होतो.
हां हां हां. आदत. ओके. हां
तर निम्म्यात गाडी असताना ही गाडी आहे सोलपास केली होती, तेव्हा माणसं म्हणायची ही गाडी सुटून आल्या.
हां. बर बर बर.
हां, पण जेव्हा झेंडा माणसानं सांगितलं की गाडी राईट सुटून आल्या, तेव्हा माणसाला तेव्हा ओळख झाली की हा वाघेरीचा बादल आहे म्हणून.
हां. बर.
हा वडकीच्या मैदानातूनच स्टार्ट झाला आपल्याला.
अच्छा. Okay okay.
हां हां हां, पुण्यात त्या वडकीच्या मैदानापासूनच वाघेरीचा बादल ओळखायला लागले.
म्हणजे तिथून गुलाल जो पडलाय तो कायम गुलालामध्येच आहे हा वाघेरीचा बादल. Okay okay okay. आणखी नक्कीच तुमच्या जे आवडते अशी बैल कोणते आहेत की तुम्हाला जे आवडतात?
आवडतात म्हणजे हिंगा आत्ता जेवढी टॉपची पळतात ना सगळी म्हणजे खूप छान पळतात.
हम्म. ओके.
ज्यावेळी बादल टॉपला पळत होता ना म्हणजे तसाच आत्ता पहिल्या थिरोज बैल पळायला लागलाय म्हणून बैल थांबून आणि त्यासोबत पळायची भरपूर आपल्याला इच्छा आहे.
हम्म. बर बर बर.
का तर त्यासनी त्यांची काही काही जुनी बैल होती त्यासनी आपण प्रत्येकाला बैल दिला आहे, बरोबर आहे.
त्यांच्या वाईट काळात तुम्ही त्यांना बैल दिलेत,
हां, त्यासना दिले. मग आपल्या आता वाईट काळात प्रत्येकाचे बैलगाडी क्षेत्रात आहे ना चार दिवस वाईट येते, चार दिवस चांगले येतात.
त्यांनी सुद्धा हा हम्म. चांगले येतात.
पण ज्या आपण त्यांच्या वाईट दिवसात आपण त्यासनी साथ दिला, त्यांचा बैल किती पळतोय नाही तर काय पळतोय आपण बघितलं नाही, त्यांनी एक शब्द टाकला का आपण बैल दिलाय.
हम्म. साथ दिली हो, बरोबर आहे, दिलाय.
आता आपल्या शब्दाला किती मान देतात ना, नावं कुणाची काय घेत नाही ते बघूया आता, बरोबर आहे.
हा बर, बघूया. बरोबर तुम्ही बोलतायत ते बरोबर बोलतायत. ज्यावेळेस बादलने काही लोकांचा बैलांचा जो वाईट काळ होता त्या वाईट काळात त्याने साथ दिली या बादलने. आणि नक्कीच आता थोडासा बॅड पॅच थोडासा बादलचा थोडा चालू आहे, परंतु त्यांना सुद्धा त्यांनी सांगितले साथ द्यावी. बघूया त्यांनी कितपर्यंत साथ देत आहेत. आणि नक्कीच महाराष्ट्राची लाडकी जोडी सगळ्यांना बघायची आहे, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि बादल ही गाडी ऐकत नाहीये.
लवकर
नक्कीच सांगा या जोडीबद्दल जरा आणखीन.
ही गाडी म्हणजे ही गाडी ज्या दिवशी माळशिरसमध्ये मैदानात पहिल्या वेळा आम्ही फौजींना आम्ही बोलवली पळाय, मी स्वतः त्या मैदानात आजारी असल्यामुळे गेलो नव्हतो, गावातून भरपूर जण गेले होते, पण तिन्ही फेर अशी आहे निर्वाद म्हणून गाडी ती पळली आणि हिंद केसरीचा मान आम्हाला पहिला तिथं भेटला, बाब्याला पण बाब्याला पण आणि बादलला पण एक नंबर तिथं केला होता.
हा बर हा बर ओके ओके नक्कीच नक्कीच. आणि हो का?
हां, बैलपोळीचं ते माळशिरसचं मैदान राहतं तिथं
हा आणि इकडच्या भागात जरा कुठे कुठे पडला आपला हा वाघेरीचा बाजार का सगळी जिकडे कुठे मैदान होईल त्या मैदानात?
आपली जिथं गाडी जेव्हा पळली आपली त्या गाडीने कधी मार खाल्लेला नाही ना.
हा बर हा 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 हा
हां, तिथं हा गा गाडी गुलालातच राहिल्या.
होय ठीक आहे.
हां, त्यासाठीच आपण पुसेगावच्या अधिकारी नाही, ही गाडी कशी पळते म्हणून नाही आहे झाल्या चर्चा आमची, लवकरच गाडी पळेल अगोदर.
हा बर ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आणखीन काय सांगा थोडीशी खासियत बादलबद्दल. आणखीन तुमचा असं कुठलं मैदान असेल की त्या मैदान मैदानात सगळ्यांनी तुमच्यापाशी आलेत, काय तुम गाडी पळाली, ही गाडी बादल पळालाच आज खरं बैलपोळ्याच्या मैदानात, जुनं बैलपोळा
बैलपोळ्याचं मैदान असते बेक, हां, जुना बैलपोळ्याचं मैदान जिथं हिंद केसरी झाला ना, हां चर्चा म्हणजे ती गाडी जी अशी पळली की गाडी लवकर फुटली नाही, गाडी जाईल त्या मैदानाला गाडी ती राहायची गुलालात, सुट्टा तिथं सुट्टा.
हम्म तिथं चर्चा चालू झाली. काय बोलताय? हम्म गट सेमी सुट्टा, फायनल सुद्धा सुट्टाच.
हो,
बघितलं सगळ्या महाराष्ट्रात ह्या जोडीची धुमाकूळ आहे. नक्कीच हा वाघेरीकरांचा बादल जो आहे, इम्रान पटेल त्यांचं जे नाव आहे, ते मालक आहेत त्या बैलाचे. आणि नक्कीच आता तुम्ही बघितलं त्याचं नियोजन जे आहे ते चांगलं करणार आहेत पुसेगावमध्ये आणि वडकीमध्ये सुद्धा तो बैल पळणार आहे. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा या वाघेरीकरांच्या बादलला. आणि पुन्हा एकदा तुमचं खूप खूप शुभेच्छा तुम्ही आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल.
आणि तुम्ही स्वतः हिंगा इथवर आल्याबद्दल बी हिंगा तुमचं धन्यवाद.
हम्म. ओके ओके एवढीशी छोटीशी मुलाखत थांबवतोय. धन्यवाद.